पुण्यात सध्या भाजप विरुद्ध शिवसेना वाद सुरू झाला आहे. या वादाचं कारण महायुती, जागा वाटप किंवा अन्य राजकीय कारण नसून जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार आहे. पुण्यातील शिवाजीनगरमधील मॉडेल कॉलनी परिसरातील सार्वजनिक ट्रस्टच्या अंतर्गत असलेली जैन बोर्डिंगची म्हणजेच HND boarding जागा काही विश्वस्तांनी बेकायदेशीरपणे परस्पर विकल्याचा आरोप जैन समाजाकडून केला जात आहे. या प्रकरणी शिवसेना नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाजप खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. शिवाय जैन समाजाकडूनही त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली जाते आहे. परिणामी मुरलीधर मोहोळ हे वादाच्या भोवऱ्यात अडकले. तर जाणून घेऊयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात my mahanagar live. पुण्यातील मॉडेल कॉलनी परिसरातील HND Jain बोर्डिंगची जागा 1958 साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी सार्वजनिक ट्रस्टद्वारे मुलांसाठी वसतिगृह आणि धार्मिक शाळेकरिता त्यांनी ही जागा दान केली होती. शिक्षणासाठी पुण्यात येणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या निवासासाठी याचा चांगला फायदा होत आला. गेल्या 50 वर्षात या वसतिगृहाचा 10,000पेक्षा जास्त मुलांनी लाभ घेतल्याचं समजतं. मात्र आता या जमिनीच्या विक्रीवरून वाद निर्माण झाला आहे. HND Jain बोर्डिंगची संपूर्ण 3 एकर जागा गहाण ठेवण्यात आलेली असून या जागेत असलेले श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर देखील आता गहाण आहे. शिवाय 70 कोटी रुपयांच्या कर्जापोटी संपूर्ण जागेवर आता बँकेचा बोजा चढवण्यात आला असल्याचं कळत आहे. सार्वजनिक मालमत्ता असलेली ही जागा काही विश्वस्तांनी गोखले कंस्ट्रक्शन नावाच्या कंपनीला विकली असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केला. या कंपनीत खासदार मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचाही आरोप त्यांनी केला. महत्त्वाचं म्हणजे 3 एकराच्या या परिसरात मुलांसाठी वसतिगृह तसेच एक जैन मंदिर देखील आहे. असं असलं तरी आता या प्रकरणात धर्मदाय आयुक्तांनी स्टेटस को म्हणजेच परिस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश दिला. या निर्णयामुळे आता ही जागा विकता येणार नाही. 20 ऑक्टोबर रोजी मुंबईत धर्मदाय आयुक्त अमोघ कलोटी यांच्याकडून HND Jain boarding संदर्भातील अतितातडीची सुनावणी पार पडली. विश्वस्तांनी या जागेच्या विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम कायद्यांची पायमल्ली केली आणि ही जागा एका बिल्डरला विकली असल्याचा आरोप जैन समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. पुण्यात 17 ऑक्टोबर रोजी हजारो जैन बांधव आणि गुरु महाराजांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केला. या प्रकरणी झालेल्या सुनावणीत त्या जागेत नक्की मंदिर आहे का, मंदिराची जागा किती क्षेत्रफळात आहे, मंदिरात कोणती देवता आहे, मंदिराची देखरेख आणि पूजा व्यवस्थापन कोण करतं, पुनर्विकास झाल्यास त्या मंदिराला कोणत्या प्रकारची हानी होईल का, याबाबत चौकशी करण्यास सांगण्यात आलं. तसंच 27 ऑक्टोबरपर्यंत या मुद्द्यांवर स्पष्ट अहवाल सादर करण्याची सूचना धर्मदाय आयुक्तांनी केली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी येत्या 28 ऑक्टोबर रोजी होणार आहे. दरम्यान एकीकडे हा वाद सुरू असताना शिवसेना नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय मंत्री आणि भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांना या प्रकरणी आरोपीच्या कचाट्यात ठेवलंय. शहरातील जैन बोर्डिंग जमीन वादातून केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते मुरलीधर मोहोळ अडचणीत सापडले. कोट्यावधीच्या जमीन घोटाळ्याचा आरोप मुरलीधर मोहोळ यांच्यावर लावला असून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी मोहोळ यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. एकही वीट हलू द्यायची नाही. महावीर जयंती दिनी तुम्ही तिथं दर्शनाला जाता आणि तेच देऊळ तुम्ही घाण ठेवता. सगळ्यांनी कांड करून जैन समाजाची ही जागा हडपण्याचा प्रयत्न केला. हा व्यवहार 2700 कोटींच्याही पुढचा आहे, कारण यातील तिघेही कोथरूडचेच आहेत, ते तिघेही तुमचेच आहेत. येथील जागेवर 34 मजल्यांचे 2 टॉवर उभारण्यात येणार होते. जैन समाज बोर्डिंग जागेच्या विषयात समोर आलेल्या गोष्टी योगायोग होत नसून त्या नियोजित आहेत. या प्लॅनिंगमध्ये तुमचाही सहभाग होता. सगळं अंगलट आल्यानंतर मी गोखले इन्स्टिट्यूटमधून बाहेर पडलो आहे. मात्र नैतिकता म्हणून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. मी गृहमंत्री अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्रही देणार आहे. तुम्ही राजीनामा दिलाय म्हणता, मग आजही पोर्टलला बडेकर आणि गोखले यांचे भागीदार तुम्हीच दिसत आहात. याशिवाय या लोकांवर कारवाई करणार असं तुम्ही अद्यापही म्हटलं नाही. त्यामुळे या कारवाईच्या मागणीसाठी मी रस्त्यावर येणार असल्याचा इशारा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी दिलाय. शिवाय हा व्यवहार थांबला पाहिजे. आज पुणेकर म्हणून दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की आमच्या खासदाराच्या व्यावसायिक भागीदाराने जैन मंदिर बँकेत गहाण ठेवून 70 कोटी रुपये कर्ज घेतल्या. मंदिर आणि हॉस्टेलची 3000 कोटींची प्रॉपर्टी 300 कोटी रुपयात खिशात घातली आणि आमचा खासदार ना जैन मंदिराबद्दल काही बोलत आहे ना व्यवहार थांबवण्यासाठी काही प्रयत्न करत आहे. जैन समुदायाच्या भावनांपेक्षा यांना यांचा व्यावसायिक भागीदार महत्त्वाचा आहे आणि या छुप्या भागीदारीतून मिळणारा मलिदा महत्त्वाचा आहे, असंही धंगेकरांनी म्हटलं आहे. या सर्व आरोपांचा मुरलीधर मोहोळ यांनी साफ इन्कार केलाय. दरम्यान धंगेकरांच्या भूमिकेमुळे स्थानिक भाजप नेते नाराज झालेत. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत तक्रार केली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे धंगेकरांवर कारवाई करणार, कदाचित त्यांची हकलपट्टी होणार अशी चर्चा आहे. पण तत्पूर्वीच धंगेकरांनी आधी पुणेकर असा नारा देत पूर्वीचे ट्विटर आणि आताच्या एक्सवर शिवसेनेचा लोगो हटवलाय. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणी काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मला हा व्हिडिओ कसा वाटला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.